भुसावळ शहरात रोड रोमियोंवर भुसावळ बाजारपेठ पोलिसांनी केलेल्या कारवाईबाबत शाळा तसेच महाविद्यालयासह खाजगी क्लासेसमध्ये शिक्षण घेण्यासाठी येणाऱ्या शहरासह ग्रामीण भागातील अल्पवयीन तरुणीसह युवतींची छेडखानी रोखण्यासाठी भुसावळ बाजारपेठ पोलीस स्टेशनच्या पथकाकडून दिनांक 9/2/2023 शुक्रवारीपासून धडक कारवाईस सुरुवात झाली असून युवतींची छेडखानी रोखण्यासाठी बाजारपेठ पोलीस स्टेशनचे पथकाला धडक कारवाई करण्याच्या सूचना माननीय पोलीस उपअधीक्षक श्री कृष्णात पिंगळे तसेच बाजारपेठ पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक गजानन पडगण यांनी दिल्याने शहरातील कुठल्याही भागातून महिला व मुलींची छेडछाड झाल्याचे कळताच सदर पथक घटनास्थळी पोहोचणार आहे. याशिवाय पोलीस स्टेशन हद्दीतील विविध शाळा महाविद्यालयांच्या आवारात विनाकारण उगीचच रस्त्यावरून थांबून टाळाटाळी करणारे, रस्त्यांच्या कडेला वाहने लावून उनाडकी करणाऱ्या विरोधातही या पथकाकडून कारवाई केली जाणार आहे. महाविद्यालय आवारात येणाऱ्या तरुण तरुणींचे ओळखपत्र पथकाकडून तपासले जाणार आहेत. रोड रोमियोंवर दाखल होणार गुन्हे. पहिल्याच दिवशी शुक्रवारी पोलीस उपअधीक्षक कृष्णात पिंगळे यांच्या मार्गदर्शनात तसेच बाजारपेठ पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक गजानन पडगण यांनी दिलेल्या आदेशावरून police head constable Vijay Nerkar, police constable Raman Suralkar तसेच चालक पोलीस कॉन्स्टेबल सुनील सोनवणे आदींच्या पथकाने शहरातील पीपल कॉलेज, नहाटा कॉलेज तसेच अहिल्याबाई कन्या महाविद्यालय परिसरात पेट्रोलिंग करून युवक नामे सागर पंडित भोई वय 18, साहिल प्रकाश नेते वय 20, अनुराग कैलास मोरे वय 20, नागेश कचरू आराक वय 23 या तरुणांकडे महाविद्यालयाचे ओळखपत्र नसल्याने व विनाकारण हे तरुण फिरत असल्याचे स्पष्ट झाल्याने त्यांच्यावर भुसावळ बाजारपेठ पोलीस स्टेशनचे महान्य पोलीस अधीक्षक कलम नुसार तरुणांच्या कारवाई करण्यात आली आहे. यापुढे सुद्धा शाळा महाविद्यालय परिसरात मुलींची छेडखानी करण्याच्या उद्देशाने कोणी आढळून आल्यास त्यांच्यावर प्रचलित कायद्यान्वये कारवाई केली जाणार आहे. बघत रहा MH19 news. मुख्य संपादक श्रीकांत वानखेडे सोबत ब्युरो चीफ जोहेब सय्यद, जळगाव जिल्हा, महाराष्ट्र.